डिजीटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र यांच्या वतीने आज KOLHAPUR येथे जागतिक महिला दिनानिमित्त जिल्ह्यातील डिजिटल मीडिया क्षेत्रात काम करणाऱ्या महिला पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक प्रमोदिनी माने आणि प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर रुपाली पाटील उपस्थित होत्या. माध्यम क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक असून वर्षातून किमान एकदा आपली वैद्यकीय चाचणी करण्याचा सल्ला प्रमुख पाहुण्या डॉक्टर रुपाली पाटील यांनी दिला. यावेळी त्यांनी महिला पत्रकारितेसाठी आवश्यक असणारे डिजिटल उपकरण भेटवस्तू म्हणून दिले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राध्यापक प्रमोदिनी माने यांनी आजच्या डिजिटल युगात महिला सक्षमपणे कार्य बजावत असल्या तरी स्वतःकडून काही चूक होणार नाही याची काळजी घेण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमात जिल्ह्यातील 20 महिला पत्रकारांना भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष सतीश सावंत, प्रदेश सचिव तेजस राऊत, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुहास पाटील, जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फास्के, जिल्हा उपाध्यक्ष दीपक मांगले, महिला जिल्हाध्यक्षा सायली मराठे, शहराध्यक्ष अझरुद्दीन मुल्ला, शहर उपाध्यक्ष विजय यशपुत्त यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.